नमस्कार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धावडी या शाळेला दीक्षा प्रकाश चक्के यांनी 1001 रुपये पाठवले आहेत. आज दीक्षाताईंचा बर्थडे आहे, वाढदिवस आहे. त्या पोलीस स्टेशन धारूरमध्ये पोलीस हवालदार म्हणून नोकरीला आहेत. तर त्यांनी वही पेन घेण्यासाठी 1000 रुपये पाठवले आहेत. त्याचबरोबर विक्रांत देसाई यांचा काल बर्थडे झाला. त्यांनी वाढदिवसानिमित्त मुलांना फळे द्या म्हणून त्यांनी 500 रुपये पाठवले आहेत. परंतु 500 रुपयामध्ये काही फळ येत नाही, म्हणून आपण दुसऱ्या ज्यांनी ज्यांनी देणगी दिली आहे त्या सर्वांची मिळून आपण फळं काही आणलेत, त्यानंतर शैक्षणिक साहित्य आणले आहेत. आणि त्याचबरोबर केकसाठी बघा योगेश पवार, मुंबईचे आहेत ते, पण सध्या केनियामध्ये राहतात आणि त्यांनी 1000 रुपये मुलांना केकसाठी पाठवले आहेत. ॲज अ कंट्री मॅनेजर म्हणून ते काम करतात. त्यांचे शिक्षण झेडपीमध्ये झाले आहे, म्हणून त्यांना या आपल्या शाळेतील मुलांचे व्हिडिओ आवडले आणि त्यांना ह्या व्हिडिओमुळं त्यांचं बालपण आठवलं आणि त्यांना असं वाटलं की ह्या मुलांचे म्हणजे आपले लहानपणी बर्थडे नव्हते त्यावेळेस, आमच्या वेळेस, तर ह्या मुलांचा वाढदिवस आपण साजरा करावा म्हणून त्यांनी असा मेसेज केला की या महिन्यामध्ये ज्या ज्या मुलांचे वाढदिवस आहेत त्या मुलांसाठी केक घेऊन जा आणि तो केक कट करा. त्यामुळे आम्ही त्यांच्यासाठी असे त्यांच्या त्या म्हणण्यानुसार आपण हे दोन केक आणले आहेत. त्यानंतर सुखदेव गिरी हे पत्रकार आहेत बघा कोल्हापूरचे. तर या सुखदेव भैयांनी आपल्या शाळेसाठी 2100 रुपये शैक्षणिक साहित्यासाठी पाठवले आहेत. मग त्यामुळे सुखदेव गिरी ह्या पत्रकार भैयांचे आपल्या शाळेतर्फे मी खूप खूप आभार मानते. त्यानंतर आहेत मंदार काजरेकर, हे आहेत विद्येचे माहेरघर असणाऱ्या पुण्यातून. तर यांनी आपल्या शाळेसाठी 2100 रुपये देणगी पाठवली आहे. आणि जेव्हा आम्ही धन्यवाद म्हटलं तेव्हा त्यांनी सांगितलं, मेसेज केला की असं म्हणू नका, आपणच आम्हाला उपकृत करत आहात, छोटीशी सेवा आहे, चांगल्या ठिकाणी पाठवण्याचा आम्हाला आनंद आहे. अशा यांच्या या महान विचारांना आमचा सलाम. त्यानंतर आहेत ॲडव्होकेट मयुरा वाळिंबे, यांनी आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धावडीला 2000 रुपयाची देणगी पाठवली आहे शैक्षणिक साहित्यासाठी. तर त्या पुण्याच्या आहेत, विद्येचे माहेरघर असणारं पुणे. तर त्या म्हणाल्या की नमस्कार, मी तुम्हाला इन्स्टावर फॉलो करते, तुमच्या सर्व व्हिडिओमध्ये तुमच्या मुलांसाठीच्या तळमळ आम्हाला दिसते, तुमच्या शाळेची तळमळ दिसते, सर्व शिक्षकांची तळमळ दिसते, त्यामुळे माझ्याकडून एक छोटीशी मदत मी पाठवली आहे. खरं तर ही मदत म्हणणं चुकीचं आहे, समाजाप्रती असलेली ही जबाबदारी म्हणणं जास्त योग्य आहे. तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि लहान मुलांना खूप खूप आशीर्वाद. तर त्यांनी तुम्हाला आशीर्वाद दिले आहे की तुम्ही खूप अभ्यास करावा, ह्या शैक्षणिक साहित्याचा वापर करून तुमच्या स्वतःचं, आई वडिलांचं तर करालच कराल, पण जे तुम्हाला पाहत आहेत तुमचे व्हिडिओ, त्या लोकांच्याही तुमच्याकडून अपेक्षा खूप वाढल्या आहेत. त्यांच्याही तुम्ही अपेक्षा पूर्ण कराव्यात असं त्यांना वाटत आहे. तर करणार त्यांच्या अपेक्षा पूर्ण तुम्ही? हो. करणार ना चांगला अभ्यास? हो. मग त्यांना तुम्ही अभ्यास करताना पाहायचं आहे. आणि त्यांचं म्हणणं आहे बरं का, ते जेव्हा मेसेज करत आहेत काही काही लेडीज मला, तर त्यांचं म्हणणं आहे की हे मुलं खूप मोठे अधिकारी होतील आणि तेव्हा आम्ही जेव्हा ह्यांना पाहू ना, तेव्हा ह्या लहानपणी हे कसे बोलत होते, ह्यांच्या कशा अडचणी होत्या आणि ह्या अडचणींना मात करून हे किती मोठे मोठे अधिकारी झाले आहेत, हे आम्हाला तेव्हा पाहायचंय मॅडम. तेव्हा आम्ही खूप वय झालेलं असेल आमचं, आमचं खूप वय झालेलं असेल, पण आम्ही ह्यांना मदत केली होती आणि हे मुलं, ह्यांना फुल नाही फुलाची पाकळी आम्ही देऊन त्यांच्या शैक्षणिक कार्यामध्ये आम्ही हातभार लावला होता, याच्यामध्ये आम्ही धन्यता मानत आहोत, असं त्यांचं म्हणणं आलं. आणि आता हे सगळं घेत असताना, करत असताना माझी खूप धावपळ होत आहे, पण तरीही मी तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि त्या लोकांच्या समाधानासाठी हे सर्व करत आहे की तुम्हाला जर हे साहित्य भेटलं तर तुम्ही आनंदी होत आहात आणि ते साहित्य पुरवण्याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर असतो, म्हणून हे सर्व करत आहोत. त्यानंतर आज ह्या महिन्यामध्ये आपल्या शाळेमध्ये एकूण पहिलीपासून आठवीपर्यंत ज्या ज्या मुलांचे वाढदिवस आहे त्यांची नावं आपण काढली आहेत. मुंडे अविनाश राम, त्यांनी पुढे यायचे. मुंडे अविनाश राम. त्यानंतर आहे मोरे विशाल सचिन. मोरे विशाल सचिन नाही आला. श्रुती अशोक गिरी. त्यानंतर सृष्टी मेघराज कराड आणि केंद्रे कृष्णा संजय. त्याला सकाळी मुलांनी काय केलं सर, धरून आणलं, धरून आणलं की मॅडम हा आहे म्हणून. तर तो म्हणते, मॅडम मी काहीच नाही केलं, मी कोणालाच काही मारलं नाही. आणि मग मी त्याला म्हटलं, अरे तू नाही मारलं पण तू लकी आहेस म्हटलं, तुझा वाढदिवस आहे ह्या महिन्यामध्ये. आणि ज्यांनी बर्थडेसाठी पैसे पाठवले आहेत त्यांनी ह्या महिन्यातील जे जे मुलं ज्यांचे ज्यांचे वाढदिवस आहेत त्यांना सांगितलं होतं. मग आता ह्यांनाही माहित नव्हतं, अचानकच ह्यांचे वाढदिवस या महिन्यामध्ये आहेत हे त्यांनाही माहिती नाही की आमचे बर्थडे आहेत. फक्त श्रुतीच्या पप्पांना माहिती होतं, त्यांनी मेसेज केला रात्री मला की आहे. आणि विशेष लकी श्रुती, म्हणजे तिचा आजच वाढदिवस आहे, आजच्याच तारखेला वाढदिवस आहे, एवढी लकी आहे बघा पिसोरे सर. तर आजच आहे तिचा वाढदिवस, त्यामुळे ह्या सर्वांचे आपण टाळ्या वाजवून स्वागत करूया आणि केक कापताना हॅपी बर्थडे म्हणूया. घ्या. थांबा, थांबा, हा, तुम्ही दोघांनी हे पकडा, तुम्ही दोघांनी ते. थांब श्रुती, तू इकडून ये बाळा. हा श्रुती पकडतो आता. हा, तुम्ही दोघींनी ते कापा आणि तुम्ही दोघांनी हे कापा. 1, 2, 3. थांबा, आता कसं म्हणायचं? हे चार आहेत ना, तर मग नाव मी घेणार हा. तुम्ही फक्त हॅपी बर्थडे, मग थोडं थांबायचं, मी नाव घेणार ह्यांचं. श्रुती, सृष्टी, श्रुती, अविनाश आणि कृष्णा, हे चार जणांची नावं घ्यावी लागतील हा.
अविनाश,
1, 2, 3, स्टार्ट.
सृष्टी, श्रुती, अविनाश आणि कृष्णा. झालं, झालं. छान. कट करा. हा, धरा, धरा. हात. तुम्हाला खाऊ वाटायला माहिती आहे, आता कट करूया आणि सगळ्यांना आपण वाटप करूया. तर ज्यांनी ज्यांनी ह्या सगळं म्हणजे ह्या सर्व मुलांच्या चेहऱ्यावर आनंद आणला आहे, तुमच्या सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद आणला आहे, तुमचा आनंद द्विगुणित केला आहे, तर त्यांनाही आपण सर्वांनी खूप खूप धन्यवाद मानले आहेत त्यांचे. आणि कसं असते समाजामध्येच म्हणा किंवा प्रकृतीचा नियम आहे, पुढं बघा, सृष्टीचा नियम काय आहे, आपण जे देतो ते आपल्याला मिळते. जे पेराल, बरोबर आहे की नाही सर? जे पेराल ते उगवतंय. आपण आंब्याचं झाड, आंब्याचं रोप लावले आणि त्याला नाही का काट्याचं झाड लागणार आहे का?
नाही.
कोणतं झाड लागते? आंब्याचं झाड लागते. म्हणजे जे पेराल ते उगवते. म्हणून आपण पेरताना कसं पेरायचं? चांगलं पेरायचं. तुम्हाला आंबे पाहिजे तर काय पेरणार?
आंबे.
तुम्हाला काटे पाहिजे असेल तर काय पेरायचं? काटे. काटे कोणाला आवडतात का?
नाही.
दुसऱ्याच्या मार्गामध्ये काटे टाकायचे का?
नाही.
हा, मग काय पेरायचं? आंबा आवडते, आंबाच पेरायचा, चिकू पेरायचा, बरोबर आहे का नाही? म्हणजे जे आपण देतो ते आपल्याला मिळते, हा निसर्गाचा नियम लक्षात ठेवायचा. Thank you, धन्यवाद. आता सगळ्यांनी आपण वाटप करून खाऊया हे.